नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. सगळे स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. प्रथमतः स्वागत करते मी आपल्या हक्काचं चॅनल Naad sanskruticha हे चॅनलवर. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण आपल्या चॅनलवर श्रीमद भगवद्गीता शिकत आहोत आणि भगवद्गीता शिकता शिकता आपली Ramraksha पण शिकणं चालू आहे. Ramraksha कशासाठी? आपण याच्या अगोदर भरपूर स्तोत्र अष्टक गीता शिकत शिकत आपण शिकलो. देव्यापराध क्षमा हे अन्नपूर्णा स्तोत्र शिकलो, माफ करा, अन्नपूर्णा स्तोत्र शिकलो, नंदकुमार अष्टक शिकलो, पांडुरंग अष्टक शिकलो आणि आता Ramraksha शिकत आहोत. तर ती Ramraksha शिकायचं कशासाठी? तर सगळे म्हणतात की रामाचं नाम घेत जाहो, रामाचं नाम घेत जाहो. आपल्यावर काही संकट आलं तरी आपण राम हा शब्द सोपा आहे आणि आपण राम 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 असं आपण सतत नामस्मरण त्याचं करत असतो. मग फक्त संकटाच्या वेळी तेव्हाच आपण नाम घ्यायचं का? संकटाच्या वेळेसच आपण भगवंताला आठवायचं का? तर नाही. आपल्या आयुष्यात भरपूर, प्रत्येकाच्याच आयुष्यात आहे भरपूर टेन्शन आहेत. कोणाला कशाचं, कोणाला कशाचं, कोणाला कशाचं, प्रत्येकाला आहे. बिना टेन्शनचा माणूसच सापडणार नाही आपल्याला एवढ्या दुनियेमध्ये. आणि मग कमीत कमी आपण ज्यावेळेस आपल्याला टेन्शन येतं, संकटाची भीती वाटते, त्यावेळेस आपण राम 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 म्हणतो. मग रामनामात ताकदच एवढी आहे की आपण ते म्हणतो तेव्हाच आपल्या मनातली भीती दूर होते. तसंच आयुष्यातलं काही संकट असलं, काही टेन्शन असलं तरी त्याच्यातली ताकद कमी होत नाही. म्हणून आपण Ramraksha सुरू केलेली आहे.
आपले रामरक्षाचे वीस श्लोक झालेले आहेत आणि आज आपण एकवीस आणि बावीस हे दोन श्लोक आपण बघणार आहोत. सुरू करूया आपण Ramraksha एकविसावा श्लोक. सन्नध कवची खडगी, सन्नध कवची खडगी, सन्नध कवची खडगी, चापबाण धरो युवा, चापबाण धरो युवा. सन्नध कवची खडगी, चापबाण धरो युवा. गच्छन् मनोरथो अस्माकं, गच्छन् मनोरथो अस्माकं, गच्छन् मनोरथो अस्माकं, गच्छन् मनोरथो अस्माकं, गच्छन् मनोरथ अस्माकं. रामः पातु स लक्ष्मणः, रामः पातु स लक्ष्मणः, रामः पातु स लक्ष्मणः. एकदा पुन्हा घेते तो श्लोक. सन्नध कवची खडगी, चापबाण धरो युवा, गच्छन् मनोरथोस्माकं, रामः पातु स लक्ष्मणः. पुढचा श्लोक घेऊ आपण बावीसावा. रामो दाशरथी शूरो, रामो दाशरथी शूरो, रामो दाशरथी शूरो, लक्ष्मणानुचरो बली. रामो दाशरथी शूरो, लक्ष्मणानुचरो बली. रामो दाशरथी शूरो, लक्ष्मणानुचरो बली. काकुत्स्थ पुरुषः पूर्णः, काकुत्स्थ पुरुषः पूर्णः, काकुत्स्थ पुरुष पूर्णः. कौशल्येयो रघुत्तमः, कौशल्येयो रघुत्तमः. रामो दाशरथी शूरो, लक्ष्मणानुचरो बली, काकुत्स्थ पुरुषः पूर्णः, कौशल्येयो रघुत्तमः. पुन्हा एकदा घेते तो श्लोक. रामो दाशरथी शूरो, लक्ष्मणानुचरो बली, काकुत्स्थ पुरुषः पूर्ण, कौशल्येयो रघुत्तमः. आपण मागचे तीन आणि हे दोन असे पाच आता पुन्हा एकदा घेऊ. मागचे तीन आपण अठरापासून घेऊ. फलमूलाशिनौ दान्तो, तापसौ ब्रह्मचारिणौ. पुत्रो दशरथस्यैतो भ्रातरो रामलक्ष्मणो. शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां. रक्षः कुलनिहन्तारो त्रायतां नो रघुत्तमौ. अथ सज्जधनुष्या विशुस्पृशा वक्षया शुभनिषङ्गसङ्गिनो. रक्षणाय मम रामलक्ष्मणा वग्रतः पथि सदैव गच्छताम्. सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा. गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु सलक्ष्मणः. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली. काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौशल्येयो रघुत्तमः, कौशल्येयो रघुत्तमः. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.